नमस्कार, मी मुक्ता लोंढे. लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना हे वारंवार वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या मी उभी आहे सीएसएमटी रेल्वे स्थानकाबाहेर. या ठिकाणी बावीस सप्टेंबर रोजी अशाच प्रकारची एक खळबळजनक घटना घडली आहे. या परिसरामध्ये जे आहे एक महिला ही भीक मागून जे आहे भिक्षा मागून तिचा उदरनिर्वाह करत असते. आपण पाहतोय हे सीएसएमटी स्थानकाबाहेरचं एस टी डेपो आहे. याच परिसरामध्ये ती असायची. बावीस सप्टेंबरच्या रात्री बाजूला जो आपण पाहतोय टॅक्सी स्टँड आहे त्या ठिकाणी असणाऱ्या दोन अज्ञात व्यक्तींनी तिच्यावर बलात्कार केल्याची एक खळबळजनक आणि संतापजनक घटना ही समोर आल्याची माहिती जी आहे पोलिसांनी दिलेली आहे. एकंदरीत बावीस तारखेला ही घटना घडली होती, मात्र तीन तारखेला या महिलेने येऊन जे लोहमार्ग पोलीस स्थानक आहे सीएसएमटीचं त्या ठिकाणी येऊन तिने तक्रार दाखल केली आणि या तक्रारीनंतर पोलिसांनी पुढील तपास जो आहे तो सुरू केला. एकंदरीतच या जी स्त्री आहे तिच्या जे आहे देखभालीसाठी असेल तिला एका संस्थेमध्ये त्यांनी दाखल केलेलं होतं. मात्र या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे तपासले असता हे प्रकरण लोहमार्ग पोलिसांनी माता रमाबाई आंबेडकर जे आहे पोलीस स्टेशन त्या ठिकाणी वर्ग केलेला आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकंदरीत ती स्त्री जी आहे ती महिला ती सध्या त्या संस्थेमध्ये नसल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पोलीस पुढील तपास करतायत. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे त्याचे धागेदोरे तपासण्याचा ते प्रयत्न करतायत. सीसीटीव्हीचा ते फॉलोअप घेतील अशी देखील माहिती समोर येते. एकंदरीतच बावीस तारखेला ही घटना घडली. दहा दिवसानंतर या महिलेने तक्रार दाखल केली आणि या तक्रारीनंतर जे आहे एमआरए पोलीस स्टेशनमध्ये ही केस वर्ग करण्यात आलेली आहे. एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण पाहता आता पोलिसांसमोर देखील एक मोठं आव्हान उभं राहणार आहे, ते म्हणजे असं की ही महिला जी आहे ती नेमकी कुठे गेली, ही फिर्यादी नेमकी कुठे गेली तिचा तपास करणं आणि ते दोन अज्ञात व्यक्ती नेमके कुठे आहेत, कुठे गेले याबद्दलचा देखील तपास हा पोलिसांना करणं हे अतिशय आव्हानात्मक राहणार आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये महिलांच्या ज्या घटना आहेत अत्याचाराच्या त्या वारंवार समोर येताना पाहायला मिळत आहेत. अनेक जे आहे संवेदनशील परिस्थिती अनेक ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळते. मात्र आत्ताची ही जी घटना आहे ते पाहिलं तर अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे हे सीएसएमटी रेल्वे स्थानक आणि त्याच ठिकाणी बावीस सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजता अशा प्रकारची घटना घडणं हे पोलिसांसाठी देखील तितकंच जे आहे संवेदनशील ही केस म्हणून पाहिली जाते आणि या केसचा तोडगा काढणं किंवा निकाली लावणं त्यांच्यासाठी देखील तितकंच आव्हानात्मक असणार आहे. कारण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ती महिलाच जिच्यावर बलात्कार झाला, अत्याचार झाला, ती महिलाच गायब आहे. तिचा शोध पोलिसांना घेणं महत्वाचं आहे. त्यानंतर ते दोन अज्ञात व्यक्ती कोण होते यांचा देखील छडा हे पोलिसांना लावणं तितकंच गरजेचं आणि महत्वपूर्ण आहे. आता या संपूर्ण तपासाअंती नेमकं काय निष्पन्न होतं, काय धागेदोरे नेमके समोर येतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. या घडामोडींकडे आपलं लक्ष असेलच. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती तुम्ही लोकमत मुंबईवर पाहू शकता.